हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
अँटी. अँटीचा मराठीत एक अर्थ प्रति, विरुद्ध किंवा विरोधी, च्या विरुद्ध किंवा एखाद्याचा उलट होत आहे. अँटीचा मराठीत दुसरा अर्थ प्रतिस्पर्धी किंवा विरोधक होत आहे. अँटीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They are completely anti to the new proposals. दुसरा वाक्य आहे, The doctor put me on anti inflammatory drugs. तिसरा वाक्य आहे, Some herbs have antiseptic qualities. चौथा वाक्य आहे, Anti war protesters disrupted the debate.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.